सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग नऊशे चौऱ्याहत्तर. पाप पुण्य सुख दुःखाची मंडळे एक एका बळे धाव घेती. पाप पुण्य सुख दुःखाची मंडळे एक एका बळे धाव घेती. कवतुक डोळा पाहिले सकळ नाचवितो काळ जीवासी तो. कवतुक डोळा पाहिले सकळ नाचवितो काळ जीवाशी तो. स्वर्गाची या भोगे सरता नरक मागे पुढे एक एक दोन्ही. स्वर्गाची या भोगे सरता नरक मागे पुढे एक एक दोन्ही. तुका म्हणे भय ओपनले मना तुका म्हणे भय उपजले मना घेई नारायणा कळिये मज. तुका म्हणे भय उपजले मना घेई नारायणा कळिये मज. पाप पुण्य सुख दुःखाची मंडळे एक एका बळे धाव घेती. महाराज म्हणतात, देवाच्या कृपेने बोलण्याचा प्रसाद मिळवा, आनंदाने आनंद वाढवा. बहुतांच्या भाग्याने विठ्ठलरूपी परमार्थाचे जहाज येथे लावले आहे. आपले काम चटकन साधून घ्यावे. अत्यंत दुर्लभ वस्तू दारावर फुकट आली आहे. तिचा लाभ व घेण्याची चूक करू नका. परमार्थ हाच माल आहे. जिचा जिव्हा आणि श्रवण यांनी तो माल हृदयाच्या भांड्यात पुरेपूर भरून घ्या. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग नऊशे पंच्याहत्तर. वचना फिरती अधम जन नारायण तो नव्हे. वचना फिरती अधम जन नारायण तो नव्हे. केला असता अंगीकार न मनी भार सामर्थ. केला असता अंगीकार न मनी भार समर्थ. संसारास नाही पांग देवे सांग सकळ. संसारास नाही पांग देवे सांग सकळ. तुका म्हणे कीर्ती वाणू मध्ये नानू संकल्प. तुका म्हणे कीर्ती वाणू मध्ये नानू संकल्प.
फिर वचना फिरती अधम जन नारायण तो नव्हे. अर्थ, महाराज येथे अधम आणि सज्जन यांच्याविषयी बोलत आहे. ते म्हणतात, एखाद्याला दिसलेले वचन फिरवणारे लोक अधम असतात, पण नारायण तशाच प्रकारचा नाही. नारायणाने माझा खरोखर अंगीकार केला आहे. देवाच्या कृपेने सर्व काही पूर्ण झाले आहे. नारायणाला माझे ओझे वाटत नाही आणि मला संसाराची उपाधी वाटत नाही. आता आम्ही सर्व संत कोणताही विकल्पमध्ये न घेता त्याच्यातच कीर्तीने वर्णन करू. पंढरीनाथ भगवान की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.